आगामी ज्या निवडणुका आहेत मग त्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका या निवडणुकांच्या संदर्भामध्ये सुद्धा कशा पद्धतीने पुढे जायला हवं या संदर्भात आदरणीय देवेंद्रजी आणि शिंदेसाहेब असतील भावनकुळेजी मी आम्ही सर्वजण बसलो त्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ही सविस्तर अशी या संदर्भातली बैठक झाली होती आणि या सगळ्या विषयातून एक गोष्ट पुढे आली की येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या जा आहेत महानगर या महानगरपालिकेच्या निवडणुका या लवकरच जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आरक्षण आणि जो विषय जो आहे तो हायकोर्टामध्ये जो सुरू आहे त्यामुळे कदाचित त्या थोड्याशा लांब बोलल्या जातील त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिका या संपूर्ण राज्यांमध्ये होण्याची शक्यता आहे त्याबद्दल नक्की काय करावं कशा पद्धतीने पुढे जावं आणि मग त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी आणि आदरणीय शिंदेसाहेबांनी महायुतीमध्ये त्या निवडणुका जाणं जर आपल्याला सर्वांना जायचं असेल तर आपल्याला कशा पद्धतीने पुढे जावं त्या संदर्भामध्ये काही पद्धती या डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून मुंबई महानगरपालिका आणि प्रमुख महानगरपालिका यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये युती व्हायलाच हवी या मताशी सर्व वरिष्ठनी ठामपणे सांगितलं आणि बाकीच्या सर्व ज्या महानगरपालिका ज्या आहेत ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत या महानगरपालिकेमध्ये युतीचे असणारे त्या त्या ठिकाणची काही कमिटी तयार करावी आणि त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने युतीचा फॉर्म्युला असला पाहिजे या संदर्भात त्या त्या ठिकाणचे असणाऱ्या प्रत्येकाने तिथल्या असणाऱ्या कमिटीने चर्चा करावी असं चर्चा झाली काल या संदर्भामध्ये तो मला जसं देवेंद्रजींनी आणि शिंदेसाहेबांनी सांगितलं होतं की पुन्हा एकदा आपण या संदर्भामध्ये प्रत्यक्षात बसून पुढे गेलं पाहिजे आणि म्हणून मग काल आदरणीय शिंदेसाहेब असेल मी असेल आम्ही दोघांनी काल त्यांच्या निवासस्थानी या संदर्भात काही चर्चा जी आहे पुढे नेण्याच्या संदर्भातला सुरुवात केली आणि दोन आम्ही आम्हीही देवेंद्रजींच्या सांगण्यावरून आम्ही सुद्धा सर्व स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महानगरपालिकेमध्ये ज्या चार पाच सहा किंवा अशा जेवढ्या शक्य आहेत प्रमुख पदाधिकारी जेवढे आहेत त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कमिट्या तयार करणं आणि त्या कमिट्या तयार करून त्या संदर्भामध्ये ज्या चाचपणी करायला हवी किंवा कशा पद्धतीने पुढे जावं सकारात्मक कसं पुढे जावं या सगळ्या गोष्टीचा विचार हा करण्याच्या दृष्टिकोनातून आता सुरुवात करायला आहे परंतु मुंबई असेल किंवा ठाणा असेल अशा ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेमध्ये वरिष्ठ लेवलवरती शंभर टक्के युती करण्याच्या संदर्भातला निर्णय हा वरिष्ठांनी सर्वांनी मिळून घेतलेला आहे या संदर्भातच काही कमिट्या ज्या आहेत म्हणजे खाली असणारे काही प्रमुख त्या त्या ठिकाणचे महानगरपालिकेमधले प्रमुख जण आहेत चार चार पाच पाच जणांच्या कमिट्या तयार करून ते खालच्या लेवल्सवरती ते पहिल्यांदा प्राथमिक ज्या चर्चा आहेत त्या संदर्भातल्या करतील परंतु महायुतीमध्ये लढण्याच्या संदर्भामध्ये जवळजवळ सकारात्मक जी पुढे गेलं पाहिजे गे, असं ऑलरेडी पार्टी म्हणून निर्णय केलेला मिळते खर तर आपल्याला सर्वांना मी मध्यंतरी पण एकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये माहितीचं सरकार आहे आणि या दोघांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या या सरकारमध्ये जनतेचं हित याला प्रथम प्राधान्य देणं हे कधीही गरजेचं आहे त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये लोकहिताच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामधील असणाऱ्या डेव्हलपमेंट्स या विषयामध्ये पॉझिटिव्ह मेसेज हा खालीपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे त्यामुळे पॉसिबिलिटी आहेत की सर्व ठिकाणी महायुतीमध्येच निवडणुका करण्याचा प्रयत्न हा

असं मला वाटतं राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की मित्रत्व हे कधी होईल हे सांगता येत नाही त्यामुळे या त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या आपण विचार करता किंवा ज्या पद्धतीने विचार करता जनतेचं हित हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून जे काही पॉसिबिलिटीज आहेत त्या पॉसिबिलिटीजचा विचार नेहमीच माहितीमध्ये करण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती करण्याचा निर्णय हा पार्टीने केलेला आहे मुंबईत अशी नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी सोबत युती होणार नाही उर्वरित महानगरातल्या महापालिका महत्वाच्या तुम्ही सांगता खरंतर खरंतर माहितीच्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निर्णय हे, ना ना सर्व सर्व हे था, था, त्या त्या पातळीवरती केले जाणार आहेत आता माहिती यासाठी आपण म्हटलं जातं की माहितीमध्ये सर्व घटक पक्ष फक्त शिवसेना शिंदेसेनाच नाही राष्ट्रवादी अजितदादा पवार पण आहेत आर पी आय आहे इतरही आमच्याबरोबर असणारे अनेक घटक पक्ष आहेत त्यामुळे अनेक सर्वच्या सर्व घटक पक्ष हे मध्ये येतात त्यामुळे त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जी आ, कमिटी तयार केली जा गेलेली आहे त्या कमिटीमध्ये सगळ्यांशी चर्चा करूनच त्या संदर्भातले निर्णय निर्णय करण्याचं ठरवलेलं आहे पण अशा पद्धतीनं पुढं पुढच्या निवडणुकांमध्ये होणार नाही याची काही काळजी घेणार एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे सर्व गोष्टीची चर्चा ही जाहीरपणे होणं हे काही अपेक्षित नाही परंतु एक गोष्ट फार सकारात्मक या माहितीचा निर्णय होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं निवडणुकांमध्ये फॉर्म्युला नेमका कसा ठरवणार ठाण्यांमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे तिकडे मग भाजप किती जागा घेणार कल्याण डोंबिवली नवी मुंबई हे त्याच संदर्भातच आम्ही असं म्हटलं की एकोणतीस वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत त्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती ही रोज बदलत जाते पूर्वीची आणि आताची परिस्थितीमध्ये फार फरक आहे त्यामुळे त्या त्या ठिकाणची असणारी जी प्रमुख नेते मंडळी जी आहेत त्यांच्या त्या संदर्भामध्ये केले गेलेल्या कमिट्या आहेत त्या कमिट्या त्या संदर्भामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये त्याची सुरुवात करतील आणि मग त्या, त्या संदर्भातले अंतिम जे निर्णय असतील ते अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेण्याच्या संदर्भात ठरवलं जाईल भूमिका राहिली केंद्रीय नाही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदेसाहेब असतील आणि आदरणीय अजितदादा हे इथले सर्व मंडई जे आहेत किंवा हे सर्व प्रमुख नेते आहेत हे सर्व प्रमुख नेते मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो राजकारणामध्ये प्रदीर्घ अनुभव असणारी ही तिघही मंडई आहेत आणि या तिघही जणं ही, ही, जन, ही आ, फार म्हणजे विचार करून महाराष्ट्राला आवश्यक काय आहे त्या दृष्टिकोनातून ही तीनही मंडई जी आहेत तीनही मंडई याच लेव्हलवरती या सगळ्या गोष्टीचा विचार करतात आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ते त्या संदर्भात विचार करतील या समोर जसं आपण म्हटलं जातं की या संदर्भामध्ये कालपर्यंत आम्ही लोकांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की खाली त्या संदर्भातल्या कमिटीज जे आहेत किंवा प्रमुख नेते कोण असावेत या संदर्भात आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे त्यामुळे या बैठका या एक दोन दिवसामध्ये सुरू होणं हे अपेक्षित आहे मी जसं म्हटलं की आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदे साहेब असतील अजितदादा ही सगळी नेते मंडळी जे आहेत त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे राजकारणाचा अनुभव आहे राजकारणाच्या पलीकडचा सुद्धा प्रचंड या सगळ्यांना अनुभव आहे त्यामुळे त्यांच्यामधला समन्वय हा पूर्ण महाराष्ट्राने या अगोदर पाहिला काही तक्रारी केल्याच्या बातम्या आलेल्या होत्या आता तुम्ही सुद्धा दिल्ली वारी केली खूप चर्चेत राहिली तर या भेटी दरम्यान अमित शहा सोबतच्या असं <laughs> काही तुम्हाला सांगण्यात था आलं का की अशा अशा तक्रारी आलेल्या आहेत किंवा काही गोष्टी टाळायला हव्यात एक गोष्ट फार महत्वाची असते की सूत्रांना बऱ्याच गोष्टी माहित असतात त्यामुळे आपल्या सूत्रांच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हालाच माहित था आहेत तसं काही मला तर अजूनपर्यंत काही कोणी तसं काही सांगितलेलं <laughs> दोन गोष्टी असतात काही लोकांना सवयी असतात काही लोकांना सवयी नसतात आणि प्रत्येक गोष्ट काय झाली आणि कशी झाली हे सांगणं हे काही अपेक्षित नसतं त्यामुळे प्रत्येक भेट ही कोणत्या तरी कारणासाठीच असते असं कधीच होऊ शकत नाही हे सर्व जे केंद्रीय नेतृत्व जे आहे त्या केंद्रीय नेतृत्वाबरोबर नेहमीच नेहमीच भेटी या होत असतात त्यामुळे त्या भेटीमध्ये संघटनात्मक विषयांची अधिकतर चर्चा या असतात या भेटीमध्ये नाट्य नाटक कुठला पडदा पडला असं काही विषय नाही एवढं खरं म्हणायचं. हे तसंच आहे. धन्यवाद.